Congress आणि राष्ट्रवादी आघाडी ही Lok Sabha निवडणुकीसाठी जवळपास निश्चित झालीच आहे, पण युतीवरून चलबिचल सुरू आहे. एकीकडे उद्धव ठाकरेंनी स्वबळाची भाषा केली असली तरी शिवसेनेच्या खासदारांच्या मनात काही वेगळंच आहे. पाहूया TV9चा स्पेशल रिपोर्ट.
नुकतीच अमित शहांनी भाजपच्या खासदारांची दिल्लीत बैठक घेतली आणि युतीवरून चर्चेला उधाण आलं. युतीसाठी शिवसेनेसमोर अधिक झुकण्याची गरज नसल्याचं शहांनी भाजपच्या खासदारांना सांगितलंय, पण शिवसेनेचे खासदारच युतीसाठी आग्रही असल्याची माहिती आहे. स्वबळाच्या नाऱ्यानंतर शिवसेनेचे खासदारच अस्वस्थ आहेत. युती न झाल्यास शिवसेनेलाच अधिक फटका बसेल असं सेनेच्या खासदारांना वाटतं. एकीकडे काँग्रेस राष्ट्रवादीची युती होत असताना शिवसेनेनं एकटं लढणं संकटाला निमंत्रण देण्यासारखं आहे, अशी ही भावना शिवसेनेच्या खासदारांची आहे. खासगीत शिवसेनेच्या खासदारांना युतीबद्दल अपेक्षा असली तरी महाराष्ट्रातील नेते मात्र अजूनही स्वबळावर ठाम आहेत.
ये भी आ रही है कि Shivsena इस बार Lok Sabha का चुनाव अकेले लड़ेगी।
ये खबरें आई है ऐसा मैं नहीं कहूँगा, ये तो निर्णय उसके पहले ही जो हमारी कार्यकारिणी की मीटिंग हुई थी वो मीटिंग में ही लिया गया था। कोई नहीं, कोई ये तो कोई नई बात है ही नहीं।
साथ में नहीं लड़ेंगी Lok Sabha साथ में।
मवाळ भूमिका घेतलेली असताना, आम्ही म्हणजे समजुतीची भूमिका घेतलेली असताना तुम्ही जर अशा पद्धतीने बाहेर बोलत असाल तर आमच्या कार्यकर्त्यांना आवडणारच नाही. आणि त्यामुळं म्हणजे हे खासदारांचं सर्व ऐकल्यानंतर अमित शहानी असं सांगितलं, जर का त्यांच्या या वागण्यामध्ये सुधारणा होत नसेल तर आपण म्हणजे त्यांच्या मागे जाण्यात काय अर्थ नाहीये. ते आले आपल्या बरोबर तर ठीक आहे, नाही आले तर स्वबळावर आपण लढलं पाहिजे.
युतीसाठी शिवसेनेच्या नकाराचं महत्त्वाचं कारण म्हणजे भाजपकडून मिळणारी वागणूक. राजू शेट्टींनी तर भाजपची लायकीच काढली आहे.
भारतीय जनता पक्ष हा युती करायच्या पात्रतेचा पक्ष नाही आहे. त्यांना मित्रपक्षांच्या बरोबर कसं वागायचं, कशा प्रकारची त्यांना वागणूक द्यायची हे कळत नाही किंवा त्यांना आता सत्तेची मस्ती आलेली आहे. शिवाय हल्लीचं जे काय भारतीय जनता पक्षाचं नेतृत्व आहे त्यांना असं वाटतं की लोकांना खोटी आश्वासनं देऊन, भाषणं करून, भूलतापा देऊन सत्ता प्रस्थापित करता येते.
सत्तेत राहूनही शिवसेनेचे भाजपवर शाब्दिक बाण सुरूच आहेत, पण शेवटी सत्ता ही सत्ताच असते. त्यामुळे एकटं लढण्याचे फायदे आणि तोटे तर उद्धव ठाकरेंना चांगलेच ठाऊक आहे.
Lok Sabha निवडणुकीत भाजपने स्वबळाचा नारा दिल्यानंतर युतीसाठी शिवसेनेने एक पाऊल पुढे यावं लागणार आहे, नाहीतर केंद्रासह राज्यातील वाटाही कमी होईल. नवी दिल्लीहून कॅमेरामॅन राकेश कुमारसह विनोद राठोड, TV9 Marathi.